हाय, हॅलो, नमस्ते. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे बुधवार. आज 3:30 मुहूर्तातला एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. आज अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि प्लॅन्टचं काम चालूच आहे बघा आपलं. बासुंदी आहे आपल्याला 100 लिटर उद्या द्यायचे आणि पनीर आहे 15 किलो. सकाळी सकाळी 4 वाजल्यापासून पहाटेचं काम चालू होतं. ताकाची ऑर्डर होती. 450 लिटर, 400 लिटर ताक होतं. 400 लिटर ताक आपल्याला शिराळ्यात नेऊन पोचवायचं होतं. शिराळ्यात आपलं ताक पोचवून मिस्टर आत्ता आलेत आणि बासुंदी आपली मशीनलाच आहे. माझ्या पाठीमागं तुम्हाला मशीनचा आवाज येतच असेल. आणि आज अमृतयश आमच्या प्लॅन्टला, माझ्या ड्रीम प्रोजेक्टला 8 वर्ष पूर्ण झाली. 9वं वर्ष चालू आहे आता हे. यशस्वीपणे 8 वर्ष पूर्ण झाले. तर 8 वर्षात खूप खूप म्हणजे खूप आपलं म्हणजे ग्रो झाला आहे अमृतयश, खूप मोठा झाला आहे आणि आपल्याला खूप माणसं जोडली गेलेत, खूप गावं जोडली गेलेत. बघूया मग, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणखीन एकदा अक्षय तृतीयाच्या. आणि आजचं माझं ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सेलिब्रेशन संध्याकाळी दाखवेनच, काय काय सेलिब्रेशन कसं होते, कारण संध्याकाळच्या शिफ्टमध्ये आणखी डबल आणि आपल्याला बासुंदी बनवायचीच आहे. बासुंदीची ऑर्डर आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. चाललं आता बासुंदी कंप्लीट करायची. सकाळी मी 8 वाजता आले, मी काय 4 वाजता पहाटे आले नाही इथं, त्यामुळे मला काय शूट घेता आलं नाही तुम्हाला दाखवायला, म्हणजे माझ्याकडे शूट नाही ते ताकाचं. फक्त आता क्लिनिंगसाठीचं कॅन आणले, ते बाहेरच आहेत अजून, मी आतमध्ये घेतलेले नाहीत. आणि चाललंय बघा प्लॅन्ट क्लिनिंग चाललंय, कारण संध्याकाळी सेलिब्रेशन कसं कसं होतंय ते बघूयाच पुढं. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलला नवीन कोण असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना परत एकदा अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दुपारचे 1:45 वाजलेत आणि आपली 50 लिटर बासुंदी बनवून तयार आहे बघा ही. एवढी आपली बासुंदी बनली आहे.
अजून एक बादली आणि त्याच्यात. आपली आणतात का? कुठे आपली नवी बादली आहे बाहेर ठेवायची ताण भरली. तीन आहे त्या, मग तीन ते अजून एक पाहिजे म्हणलं, आणखी नवी आहे ती बाहेर होतं आणलं म्हणलं.
रात्री 8 वाजता मला हळदीला जायचं होतं, कारण देवक माझ्या नावानं आल्यामुळं मला हळदीचा कार्यक्रम तिथं मला जाऊन त्यांना हळद लावायची होती नवरा मुलग्याला. आणि ज्यांच्या नावी देवक येते त्यांनी जाऊन पहिला हळद लावायची असते अगोदर नवऱ्याला. त्यामुळं नवरदेवाला जाऊन मी आणि मिस्टरांनी प्लॅन्टवरती बासुंदीचं काम चालूच होतं, जाऊन मध्येच आम्ही दोघांनी हळद लावली तिकडं.
नवरीच्या घरी जाऊन नवरदेवाला, त्यांच्या घरातल्या सगळ्यांना. तो वेळ थोडासा व्हिडिओ मी शूट केला आहे बघा ह्याच्यात थोडासा, जेवढा मला शूट करता आला आहे, जेवढा वेळ मी होते तिथे 10-15 मिनटं, कारण प्लॅनचं आपलं काम चालू होतं, त्यामुळे मला जास्त वेळ थांबणं शक्य नव्हतं. जेवढा शूट करता आला आहे तेवढा मी व्हिडिओ शूट केला आहे. त्याच्यात मी आहे बघा इथं हे सगळं झाल्यानंतर हळद लावताना मी आहे, कारण पहिला मान आमचा होता देवपूजेच्या नावाने, तर त्यानं पहिला हळद लावायची असते अगोदर, आणि मग बाकीच्यांनी घरच्यांनी सगळ्यांनी पाहुण्यांनी आलेल्यांनी सगळ्यांनी व भावकीतल्यांनी सगळ्यांनी हळद लावायची असते. आज आमच्या इकडं परंपरा आहे, आमच्या इकडं म्हणजे रिवाज आहे हा. आणि चाललंय बघा त्यांचं पूजन करून घ्यायचं चाललंय कळसाचं. कळसातली आंघोळ असते नवऱ्याला आमच्या इकडं अगोदर नवरदेवाला आदल्या दिवशी लग्नाच्या. आणि ते चालले बघा आता पूजन करून घ्यायचं. ही आणि आम्ही दोघंजण मिस्टर आणि मी येलो कलरची साडी घातल्या, वेअर केल्या तिथं त्या कार्यक्रमात जाण्यासाठी, कारण हळदीचा कार्यक्रम होता, त्यामुळे मी येलो कलरची साडी वेअर केली. मिस्टरांना फक्त कपडे चेंज करता आले नाहीत, कारण पॅन्टवर जसे होते तसेच त्यांना मला न्यावं लागले तिकडं, कारण खूप
सचिन तिकडे बघा की. तिकडे बघत बघत लावायची.
हाय हॅलो नमस्ते, तुमचं आता गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि माझ्या रात्रीच्या आता ह्या ब्लॉगमध्ये शूटिंगमध्ये माझं तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बासुंदीचा आपलं दुसरा टप्पा चालू आहे बघा. बासुंदी 100 लिटर उद्या द्यायची आहे, त्यातलं सकाळी आपली 50 लिटर बनली, आता 50 लिटर आत्ता बनल मशीनला आहे. आणि माझा आजचा लुक बघा, मी ह्याला गेलेले, ते माझ्या नावानं देवक आणि देवकी आलेली तिथं हळद होती त्या मुलग्याच्या भावकीतली, तिथं मी गेलेले बघा. आणि हळदीसाठी ती माझी मी साडी वेअर केली आहे बघा येलो कलरची. आणि बघा मी आत्ता तिकडून हळद लावून आले तिकडून मुलाला त्या. आणि प्लॅनचं काम चालू आहे, त्यामुळे जास्त वेळ काय तिथं थांबता आलेलं नाही जेवायला वगैरे. आपलं प्लॅनची बासुंदीचं इकडं टाकून मग तिथं 5 मिनटं वेळ काढून गेलेलो आम्ही दोघं जण. तिथून आलो. मी माझं शूट दाखवेनच तुम्हाला, मोबाईलमध्ये मी शूट घेतले तिथलं, मी दाखवेनच तुम्हाला. आणि चाललंय बघा आता ही बासुंदी तिथे अजून 8ला पडते, अजून काही आलेलं नाही बासुंदी.
आपल्याला 100 लिटर बासुंदी ऑर्डर होती, 15 किलो दही, बरंचसंच काय काय होतं, म्हणजे खवा वगैरे होतं. पण मला जास्त शूट घेता आलेलं नाही, कारण सगळं आवरायला मला रात्रीचे 1 वाजलेले आणि खूप कंटाळा आलेला. त्यामुळे मी जेवढं शूट केलेलं ते सगळं मला बटन दाबायला मी विसरलेले आणि माझ्याकडून ते फुटेज डिलीट झाले. त्यामुळे मी ह्याच्या पुढचं शूट काही घेतलेलं नाही. इथंपर्यंत मी बासुंदीचं शूट घेतले आणि इथनं पुढचं रात्रीचं 1 वाजेपर्यंत काम चालू होतं प्लॅन्टचं आपलं. 1 वाजता नंतर घरी आलो आम्ही, नंतर जेवलो रात्री 1 वाजता त्या दिवशी. आणि मला काय त्या दिवशीचं शूट घेता आलेलं नाही, कारण खूप कामाचा लोड आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा.